तरी पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता गावी आलो होतो आणि गावी तुम्हाला बोललो होतो लग्न वगैरे हा रामनवमी वगैरे आहे. तर हे बघा इकडे ते सजवलं इकडे. तर तयारी रामनवमीची तयारीचा एक ब्लॉग वेगळा मी तयार तयार करतो, तर तो देखील ब्लॉग आहे. आणि कोकणात कशी हल्दी वगैरे असेल सर्व या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. जसं जेवढं होईल तेवढं शूट करणार आहे. आणि उद्या लग्न तो लग्नाचा देखील ब्लॉग येणार आहे. तर बघूया आता कसं काय होतं ते मस्त की. आणि बऱ्याच दिवसांनी गावी हळद लग्न आहे, तर सर्व लोक आलेत मुंबईकर. तर वाडी भरले पुरी एकदम मस्त लायटिंग वगैरे केले.